काय काय लॉजिक लावलं तुम्ही याच्यात देखील दोन दोन लॉजिक जास्तीचे डबल लावलेली आहे ठीक आहे तर याच्यात काय लावलं हे लॉजिक लावले पहिलं आपण काय केलं होतं पहिलं पहिलं काय केलं होतं त्यानंतर दहा बावीस बरोबर आहे

इथं आपण जे उत्तर साठ आणले ते पंधरा एक ओके पहिलं काय लॉजिक लावलं होतं सोळा लावलं होतं त्यानंतर दोन दोन लॉजिक या ठिकाणी लागलेले आहेत चार इथं काय लावलंय

म्हणजे किती म्हणून बेचाळीस गेले म्हणजे एकेचाळीस होतील तर त्या तुम्ही व्हेरी गुड दोन लॉजिक झाले काय हरकत नाही इथं काय लॉजिक लावलं तुम्ही एकच होतो की लॉजिक इथे ओके हे एवढे एक पैसे लॉजिक व्हेरी गुड असे लॉजिक लावायला शिका आणि निश्चितच स्कॉलरशिप परीक्षेमध्ये काय म्हणतात चांगल्या मार्गाने पास व्हा ही स्कॉलरशिप तर जाऊ द्या परंतु पुढे चालू ज्या परीक्षा होतील या लॉजिक कडे कंटिन्यू आयुष्यभर लक्ष ठेवत आला असे कुठे गणित भेटले असे कुठे प्रश्न भेटले काही कोडी बी येतात न्यूज पेपरमध्ये कोडे येतात काही प्रश्न येतात ते बघितल्या गेलं आपल्याकडे इतर पेपर येत नाही काही येतो पेपर कोणाचे गेले पेपर येत नाही त्यामुळे भेटलं ऑनलाईन पेपरही असतो मो मोबाईलमध्ये पेपर पण असतात वडिलांच्या जर वडिलांनी दिला तर पेपर पण न्यूज पेपर न्यूज हंट जर टाकलं तरी तुम्हाला ग्रामीण भागात पेपर स्कॉलरशिप स्कॉलरशिपचे काही मार्गदर्शन भरते ते तुम्ही करा हो ओके थांबायचं बघ